नमस्ते मैत्रिणींनो, नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज बघा आपण मैत्रिणींनो काय करत आहे, सुकटाची चटणी बनवत आहे. तर हे सुकट घेतलेलं आहे आपण, त्याच्यासाठी ह्या लाल हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, त्याच्यासाठी हा लसूण घेतलेला आहे आणि मीठ. तर आजची रेसिपी आपण दाखवते सुकटाची साधी सोपी चटणी पाट्या. हा बघा मैत्रिणींनो आपला पाटा आणि हे तांब्यात पाणी. सुकटाच्या चटणीसाठी प्रथम काय करणार आहोत, हा बा याच्यात आपण मीठ टाकून घेणार आहे मिरच्यामध्ये आणि लसण व घेणार आहे. मग हे वाटण आपण पाट्यावर वाटणार आहोत. हे असं वाटायचं. आता एकाच हाताने वाटते, एका हातात मोबाईल आहे. आता पाटावरच्या सुकटाची मिरची कशी असते तुम्हाला मी दाखवते. हे बघा असं जरा 5 मिनिट असं चालू आहे बरं का. तर आता हा बाई असं वाटून घेणार आहोत. हे आबडधोबड वाटायचं आहे चटणीला लावायसाठी. त्याच्यात काय घेतलेलं आहे, हिरव्या मिरच्या आणि लसण आणि बस मीठ. आता हे असं वाटून आता याच्यावर आपण सुकट चोळणार आहोत या मिरच्याला, ह्या रगड्याला. हा जे रगडा केला आहे ना आपण पाट्यावर, तर याला सुकट चोळू. तर बघा हा रगडा तयार झालेला आहे. थांब. हे बघा असा रगडा तयार झालेला आहे. असा रगडा तयार झालेला आहे. आता याच्यावर आपण सुकट घोळणार आहे. हे बघा सुकट आता याच्यावर आपण घोळून घेणार आहे. हे असं सुकट असं आहे पाट्यावर असं थोडं हे करून असं पाट्याला पुसून आता चव बाजूने सुकटाला सगळा हे ठेसा लागलेला आहे हिरव्या मिरच्याचा. या बघा, या पद्धतीने असं झिंग्याची चटणी बनवायची, हिरव्या मिरच्या टाकून आणि सुकट टाकून आणि मीठ आणि लसण. तर बघा आता ही मैत्रिणी कशी याला परतून घेतलेली आहे मी. बघा मैत्रिणी, मिरची तळण्यासाठी आपण तवा बी ठेवलेला आहे. तर आता तवा आपला बघा या पद्धतीने आपली मिरची सर्व मीठ मिरची त्याला लावून गेलेली आहे झिंग्याला. तर आता आपण आपली मिरची पाट्यावरची आता तळून घेणार आहोत. आता आपण तव्यावर तेल टाकू. ही बघा, ही मिरची आता आपण तळून घेऊ. खमंग अशी चांगली कडक अशी तळायची, तोंडाला चव येईन अशी. आता ही झिंग्याची चटणी अशी चांगली तळून घ्यायची. पाट्यावरची ठेशाची झिंग्याची चटणी आज आपण बनवली आहे. तोंडाला चव येणारी रुचूक अशी चटणी आपण बनवली. तर अशी चटणी तुम्ही बनवून बघा, खाऊन बघा आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चांगली कडक तळायची बरं का. तेल तुम्हाला जेवढं तुमच्या आवडीनुसार तुम्हाला टाकायचं, तळायला जेवढं लागतं तेवढं. मीठ चवीनुसार टाकायचं, कारण मी वाटण्यातच घेतलेलं होतं मीठ, डबल घेतलं खारट होईल. हे बघा आपली मिरची कशी तळत आहे. तोंडाला अशी चवच येते हिरव्या मिरच्याने. तर अशी मिरची पाट्यावरची वाटून बघा. गावाकडं कुठे बी पाटा असतो कोणाकडे, कोणाकडे पाटा नसतो. तर ज्यांच्याकडे पाटा नाही त्यांनी मिक्सरमधून ही चटणी काढायची आणि झिंग्याला चोळून घ्यायची आणि अशी तळायची. नुसता ठेसा तर मिक्सरमधून काढायचा आणि झिंग्याला चोळून घ्यायचा सर्व आणि मग तो तव्यावर तळायचा. आपला हा ठेसा झालेला आहे झिंग्याचा. तर खमंग असं चांगला तळलेला आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत.
तर हे बघा, हे पहा मैत्रिणी, बाजरीची भाकर आणि झिंग्याची चटणी. तर ही बघा, अशी खाऊन बघा, बघा कशी तळलेली आहे, कुरकुरीत अशी आपण तळलेली आहे ही झिंग्याची चटणी. तर ह्या पद्धतीने तुम्ही करून बघा, खाऊन बघा, चॅनलला लाईक करा. आणि हे बघा, ही बाजरीची भाकर तुम्ही चपातीबरोबर खा, ज्वारीबरोबर बी खाऊ शकता आणि बाजरीची भाकरीबरोबर तर खाणारच आहोत. तर अशी आजची रेसिपी आपली झिंग्याची चटणी तव्या पाट्यावरची.